नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय जनसंवाद. बोल बोल करता आज उद्या महानगरपालिका निवडणुकांचं रणशिंग फुंकलं जाईल. बोल बोल करता महानगरपालिकांच्या निवडणुका होतील. मुंबईमध्ये ठाकरे चालणार की शिंदे चालणार की भाजपा तिसरा डाव आखणार या चर्चा होतील, बातम्यांचा हेडिंग्ज बनतील. पण प्रश्न आजही जशाचा तसा आहे की दोन्हीही ठाकरे, पवार, काँग्रेस रणांगणात कधी येणार? मैदान सोडलंय की आता मैदान हातात येणारच नाही या हिशोबाने सध्या महाविकास आघाडी काम करतीये. नगर परिषदांच्या निवडणुका झाल्या, जिथे जिथे स्टार प्रचारक म्हणून महायुतीचे बडे बडे नेते आले. देवेंद्र फडणवीसांपासून, एकनाथ शिंदेंपासून अजित पवारांनी नगर परिषदांच्या निवडणुकांसाठी सभा लावल्या, दौरे केले, रोड शो केले, रॅली केल्या, बैठका केल्या, अमाप पैसा ओतला. मात्र या सगळ्या त्रिसूत्री कार्यक्रमामध्ये अबसेंटी होती ती म्हणजे महाविकास आघाडीची. ठिकठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांची अशी परिस्थिती होती की ना त्यांना नेता होता, ना पक्ष होता, ना दिशा दाखवण्यासाठी कुठलीही बाजू होती. मात्र तरीसुद्धा ते लढत होते आणि मैदानात तग धरून उभे होते. सध्याच्या घडीला महाविकास आघाडीमध्ये सन्नाटा आहे, अपेक्षा भंग झालेला आहे, निराशेचं वातावरण आहे. पण असं करून आपल्या घरामध्ये बसणं हे सुद्धा चूक ठरेल, कारण हे राजकारण आहे. राजकारणामध्ये जो चर्चेत राहतो, राजकारणामध्ये जो वादात राहतो, राजकारणामध्ये जो बोलत राहतो, तोच राजकारणामध्ये जिवंत राहतो. अनेक लोक आजीचे माजी झाल्यानंतर वेगवेगळे स्टेटमेंट करतात आणि चर्चांमध्ये कायम राहतात. मात्र महाविकास आघाडीमध्ये सन्नाटा कायम. नगर परिषदांच्या निवडणुका होऊन गेल्या. आता जर नगरपरिषदांच्या निवडणुकांचा निकाल जर महायुतीच्या बाजूने लागला तर हा प्रश्न निर्माण करायला कितीशी जागा उरणार आहे की हा सगळा EVMचा झूल आहे. दिसताना तर हेही आलंय ना, ठाकरेंनी कुठे सभा घेतल्या, ना पवारांनी कुठे सभा घेतल्या, ना काँग्रेसने, ना आघाडी दिली, ना खाली कार्यकर्त्यांना ताकद दिली. मग अशा बेसवरती जर नगरपरिषदांचा निकाल हा आपल्या बाजूने लागेल अशी अपेक्षा महाविकास आघाडी कसं ठेवू शकते? अर्थात जिथे ग्राउंड लेवलवरती कार्यकर्त्यांची ताकद जास्त होती, आमदार होते, त्या ठिकाणी जर तरची होऊ शकते. मात्र इतर ठिकाणी महायुतीमध्येच एकमेकांचे शिंग किंवा केस ओढण्याची भूमिका जी आहे ती दिसून येऊ शकते. झालं गेलं ते सोडून द्या. दोन्ही ठाकरेंचे प्रयोग जे आहेत ते उभा महाराष्ट्र बघतोय. मराठी भाषेच्या मुद्द्यावरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले त्यावेळी जसा की काय महाराष्ट्रात एखादा सण आहे अशा पद्धतीने लोक आपला आनंद व्यक्त करताना दिसले. त्यानंतर वारंवार दोन्ही ठाकरे भेटत राहिले. कधी वाढदिवसानिमित्त ते कधी इतर कुठल्यातरी कारणांनी भेटीगाठी होत राहिल्या. कधी बंद दारात चर्चा झाल्या तर काही समोरासमोर. मुंबईसाठी दोन्ही ठाकरे जी आहेत ती कमाल करू शकतात, पण ताकद लावली तर.
आता इथे निवडणुका तोंडावर येत आहेत. निवडणुका आज उद्या लागतील अशी परिस्थिती आहे. मात्र मुंबई महानगरपालिका, ठाणे, कल्याण या हिशोबाने सध्याच्या घडीला महाविकास आघाडी किंवा दोन्ही ठाकरे काय करतायत हे दिसायला तयार नाहीये. आतून काही घडामोडी सुरू असतील किंवा नसतीलही. अधिवेशन झालं, अधिवेशनामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे कुठेही दिसून आले नाहीत. आले आणि गेले. भ्रमनिराश झालाय किंवा निराशेत गेले म्हणून मग पक्षाच्या नेत्यांनी जर हातातले हत्यारं टाकून दिली असतील तर मग पुढचं राजकारण होणार कसं, असा प्रश्न तयार झाला. एकनाथ शिंदे संपले संपले म्हणता म्हणता एकनाथ शिंदे ओव्हरटेक करायला लागलेत. मान्य करून चालावं लागेल की एकनाथ शिंदेसोबत असलेला आमदार खासदार अजूनही फुटलेला नाहीये. तो ठाकरेंकडे गेलेला नसला तरी ते भाजपा फोडू शकतात, कारण भाजपच्या हातात ती पावर आहे. पण आजच्या डेटपर्यंत एकही आमदार खासदार फुटलेला नाही. फुटेल की नाही हा भविष्यातला विषय राहिला तरीसुद्धा सध्याच्या घडीला शिंदे जे आहेत ते आपलं वजन वापरताना दिसतायत. मग अशामध्ये अस्तित्वाची शिवसेना कुणाची किंवा अस्तित्वाच्या शिवसेनेसाठी कधीपर्यंत लढायचं हा प्रश्न जशास तसा आहे. महानगरपालिकांमध्ये जर मुंबई जर ठाकरेंच्या हातातून गेली तर ठाकरेंचा पक्ष कोलमडू शकतो, ठाकरेंचा पक्ष संपू शकतो. देवेंद्र फडणवीस, शिंदे, अजित पवार सगळ्यांनी कितीही ताकद लावली, कितीही कयास लावला तरी जोपर्यंत स्वतः ठाकरे मुंबईचं मैदान सोडत नाही तोपर्यंत मुंबई जात नाही. पण त्यासाठी ठाकरेंनी मैदान अगोदर शाबूत ठेवणं गरजेचं आहे. सध्याच्या घडीला जर राजकीय आपण गणितं जर बघितली तर आपण जिथे शरद पवारांचा पक्ष अस्तित्व संपलं असं म्हणतो तिथे शरद पवारांनी बॅकअप तयार ठेवलाय. तो बॅकअप म्हणजे अदानी असो, अजित पवार असो, अमित शहा असो. निवडणुका होऊ द्यात, पवारांचे 10च आमदार निवडून येऊ द्यात, पवारांचे 8च खासदार असू द्यात, पवारांचा पक्ष गिणतीत नसू द्यात, परंतु आजही अदानींचं उठणं बसणं हे पवारांसोबतही कॉमन दिसतं आणि इकडे मोदी शहांसोबतही कॉमन दिसतं. अजित पवार जे फडणवीसांसोबतही उठतात बसतात तेच अजित पवार शरद पवारांसोबतही उठतात बसतात. आजही दोन्ही पवार जे आहेत ते आपली भाऊबंदकी जी आहे ती व्यवस्थितपणे मेंटेन करू नये. आजही शिंदे आणि शरद पवारांचे संबंध चांगले आहेत. मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये ठाकरेंचा पक्ष एकाकी पडलाय. ठाकरेंचे ना भाजपासोबत व्यवस्थित संबंध राहिलेत ना पवारांसोबतचे. शिंदेंसोबत तर लांब लांबपर्यंत विषय नाही. अजित पवारांसोबत ते जुळून घेत नाही. राजकारण हे समअंगी पाहिजे, सगळीकडून जुळून घेण्याची भूमिका पाहिजे. मात्र मात्र ठाकरे एकला चलोरेच्या नाराच्या बेसवरती जरी लढत असले तरी मग मैदान तरी तेवढ्या ताकदीने धरून पाहिजे, अशा चर्चा व्हायला सुरुवात झाली. या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या अँगलने घेऊन जाणार आहेत.
लक्षात घ्या, पुढे जाऊन झेडपीचे इलेक्शन्स लागेल. आज ठाकरेंचे राज्यामध्ये 20 आमदार आहेत आणि 10, 9-10 जे आहेत ते खासदार आहेत. मात्र पुढच्या विधानसभेपर्यंत ते तरी आपल्यासोबत राहतील का? खाली कार्यकर्त्यांना निवडणुका लढण्यासाठी पावर लागते, ताकद लागते, सभा लागतो, पैसा लागतो. कारण कितीही नाही म्हटलं तरी बातम्या पेढे आहेत. बातम्या पेढेत असं लोक म्हणू शकतात, पण हे लोक ते म्हणत नाही की आम्ही 1000-500 रुपये घेऊनच मतदान करतो. त्यामुळे निवडणुकांमध्ये पैशांचा वारेमाप जो वापर आहे तो दोन्ही बाजूने होतो. मात्र कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी पक्षश्रेष्ठींनी सुद्धा भूमिका पुढे घेतली पाहिजे. या सगळ्या घडामोडींकडे तुमचं कसं मत आहे, तुम्ही कसं पाहता हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर. ठाकरेंनी आज घर सोडलं किंवा आता मैदानात आले तरी पलती बसू शकते का, की नाही ठाकरे चालले तेच योग्य, ठाकरेंच्या पक्षाचं आता पुढे काही होऊच शकत नाही का? या सगळ्या भूमिकांवरती तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या जनसंवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.